मानाची ओटी घेऊन आईलो आई तुझे गाभाऱ्याला, गुलाल भंडारा उधळून नाचतात पोरही पालखीला. धीर दे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव Prajyot Sadashiv Varik. Rajapur तालुक्यातील सागवे येथील कात्रादेवी हे भाविकांचे श्रद्धास्थान. असंख्य ठिकाणाहून भाविक या ठिकाणी कात्रादेवीच्या दर्शनाला येत असतात. हे ठिकाण जाज्वल्य. जत्रेआधी सात दिवस उत्सवाला सुरुवात होते. विविध धार्मिक कार्यक्रम सात दिवस होतात. कात्रादेवी आपल्या बहिणींसह या भागात फिरत असताना त्या विखुरल्या गेल्या. यातील काही याच भागात असल्याची श्रद्धा आहे. कात्रादेवीने आपल्या वास्तव्य याच भागात केले. भाविकांनी देवीकडे मंदिर बांधण्यासाठी परवानगी मागितली असता देवीने एका दिवसात मंदिर बांधण्याची अट घातली. या अटीमुळे मंदिर होऊ शकले नाही. देवीने अखेर त्याच गावातील गुरवांच्या घरी वास्तव्य केलं आणि आजही जत्रेव्यतिरिक्त ही देवी गुरवमंडळी गुरवमंडळींच्या घरी विराजमान असते. बहिणी विखुरल्या, कात्रादेवी राहिली गुरवांच्या घरी. कात्रादेवीची जत्रा पौष वद्य सप्तमीला असते, पण पौष पौर्णिमेपासूनच या जत्रेच्या धार्मिक कार्याला सुरुवात होते. कात्रादेवी सागवे गावात रामेश्वर, आकारी, विमलेश्वर, पावनाई असे अनेक मंदिरे आहेत. पौर्णिमे दिवशी कात्रादेवीच्या मूर्तीला वाजत गाजत पावनाई देवीच्या देवळात आणण्यात येतं. गुरव मंडळी या ठिकाणी देवीला कौल लावतात, गाऱ्हाणे घालतात. देवीचा कौल झाला की शेजारी असलेल्या ओंकारेश्वर मंदिरात, आकारी मंदिरात ओंकारेश्वराला कौल लावता लावला जातो. कात्रादेवी आपल्या मूळ जागी परत जाते. कौल मिळताच वाडीतील वंश परंपरेने चालत अस चालत आलेल्या पातले घराण्यातील मंडळीपैकी उपस्थित एका एकाच्या अंगात वारं येतं. अंगात आलेल्या वाऱ्याला अवसर म्हणतात. तो तोंडाने हूं हूं असा आवाज करत हातात कोयती घेऊन अंधारातून धावत धावत कात्रादेवीच्या वाडीतील वसतिस्थानी येतो. कात्रादेवीच्या स्थानाचे न्हावण त्याच्या अंगावर शिंपडले जाते. न्हावण शिंपडताच त्याच्या अंगातील अवसर वारं निघून जाते. यात्रेआधी तीन दिवस खेगर म्हणून चिता रचण्याचा कार्यक्रम असतो. पहाटे अवसर रानात हाडं शोधण्यासाठी जातो. देवीला चितेमध्ये हाडं अर्पण करण्याची परंपरा आहे. हे हाड देवीला फुरसे चावून मेलेल्या किंवा बाळंतपणात मृत झालेल्या बाईचे असावे ही श्रद्धा अन आख्यायिका. हाडं शोधण्यासाठी हा अवसर रानात जातो. धार्मिक विविध कार्यक्रमामुळे गावात उत्सवाचे वातावरण अधिकच उत्साहात असतं. जत्रेआधीच्या एक दिवस जत्रा भरते त्या ठिकाणी एक गडगा आहे. तिथं आड ठेवण्याचा कार्यक्रम असतो. आड म्हणजे उत्सवापुरतं, तात्पुरतं देवीचे मंदिर बांधण्याचा कार्यक्रम. जंगलातील किंवा स्वखुशीने भाविकांनी दिलेलं एक जाडजूड झाडे झाडाची निवड केली जाते. गावातील सुतार मंडळी त्या झाडाला आड्याचा आकार देतात. वाजत गाजत ते आड यात्रे ठिकाणी आणले जाते. पहिल्या गतवर्षीचे गड्यावरील आडं बाजूला करून नवीन आडं त्या ठिकाणी ठेवलं जातं. आड्यावर माडाची झापं लावून मंदिर सदृश सजावट केली जाते. यात्रेदिवशी पहाटे देवीला गाऱ्हाणे जाप दिला जातो. जाप दिल्यावर पुन्हा त्याच माणसाच्या अंगात अवसर येत अवसर येतो आणि तो रानात कुठे जातो ते कोणालाच माहीत नाही आणि कोणी शोधतही नाही. जत्रेच्या दिवशी म्हणजेच पौष वद्य सप्तमीला रात्री बारा वाजता जत्रा असते. त्या ठिकाणी देवीला गाऱ्हाणे जाब दिला जातो. गाऱ्हाणे जाब दिला की परत तो अवसर रानात त्या ठिकाणी असेल तेथून तो दगडधोंड्यातून धावत धावत जत्रेच्या ठिकाणी येतो आणि त्याच्या मनगटाला बांधलेले त्याने शोधून आणलेले हाडं चितेमध्ये टाकतो आणि जत्रेची समाप्ती होते. या सड्यावर अनेक विखुरलेले दगड असतात. त्याखाली विषारी फुरसे, विंचू इत्यादी विषारी असूनही कोणाला आजपर्यंत दंश झालेला नाही. मात्र जत्रा झाली, भाविक तेथून गेले ती त्या विस्तीर्ण सड्यावर अनेक फुरशी, विंचू मात्र मृतावस्थेत आढळतात. ही माहिती मी धनंजय मराठे हे राजापूरचे ह्यांनी ही माहिती नेटवरती दिलेली आहे. हे तुम्हाला हे मी इथे सांगू शकलो. धन्य धन्यवाद धनंजय मराठे. मी तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव तिरलोटमध्ये राहतो. मुंबईला मी पोहायला असतो. तुमचा सपोर्ट मला असू द्या. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या माहितीसाठी मी टाकत राहील. तुमचा सपोर्ट असू द्या. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय देवी जय देवी लखाबाई पाजळ ज्योती, लखाबाई पाजळ ज्योती. आरती बाळू मनोभावे बाळू लखाबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी.